नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येला करावयाचा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आपण कसा करायचा हे बघणार आहोत. आपल्या घरातील नजरबाधा, वाईट बाधा, इडा पीडा, दरिद्रता, वास्तुदोष सर्व काही निघून जाण्यासाठी जर का कोणाला वाईट बाधा झाली असेल, घरात वाईट शक्तींचा संचार असेल, घरात कोणीतरी असल्यासारखं तुम्हाला जर का भास होत असतील, अमावस्येला खास करून घरातील व्यक्तींना त्रास होत असेल, घरातील मुलं आजारी पडत असेल, तर हा उपाय आपण आवर्जून अमावस्येला करायचा आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची अमावस्या ही सोमवारी 30 डिसेंबर रोजी असणार आहे आणि वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे आणि म्हणूनच आपण ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व बाधा बाहेर काढून टाकण्यासाठी हा अत्यंत साधा, सोपा आणि 100% प्रभावी उपाय आपण करायचा आहे. बघा, मार्गशीर्ष अमावस्या ही सोमवारी आली आहे आणि ह्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं देखील म्हणतात. इतर अमावस्येपेक्षा सोमवती अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे आणि या दिवशी जर का आपण असे काही उपाय, असे काही सेवा केल्या याचं 100% फळ आपल्याला बघायला मिळतं. तर हा उपाय तुम्ही सोमवारी संध्याकाळी झोपण्यापूर्वी करायचा आहे. मग तुमच्या घरात कुठल्याही अडचणी असू द्या, मुलांच्या असू द्या किंवा आजारपण असू द्या, नोकरी व्यवसाय असू द्या, पितृदोष असू द्या किंवा वाईट बाधा असू द्या, घराला मुलांना नजर दोष झालेली असू द्या, या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, झोपण्यापूर्वी करायचा आहे. उपाय करताना आपल्याला कोणी टोकणार नाही, मधी डिस्टर्ब करणार नाही, हे बघूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्ही घरातील सर्व व्यक्तींना झोपू द्या, त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ न धुता, मीठ न घालता तुम्हाला याचा थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर थोडासा गार होऊ द्यायचा. त्यानंतर तो तुम्ही एका कागदावर, न लागणाऱ्या वाटीत किंवा द्रोणवर, पत्रावळीवर किंवा तुम्ही अगदी वहीचा पुठ्ठा पेज घेतला तरी चालेल, यावर तुम्हाला हा भात काढायचा आहे. यावर थोडंसं हळदी कुंकू टाका, काळे तीळ टाका आणि थोडंसं तुम्हाला आंबट दही टाकायचं आहे. यानंतर हा भात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या चारही भिंतींना टच करायचा आहे. बघा, तुमच्या घरात जेवढे रूम असतील, किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल, सर्व भिंतींना तुम्हाला हा भात स्पर्श करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला हा भात ठेवायचा आहे. ठेवण्यासाठी तुम्ही खाली काहीतरी ठेवा, पाट ठेवा, चौरंग ठेवा किंवा तुम्ही खुर्ची ठेवा, टेबल ठेवा, स्टूल ठेवा, त्यावर तुम्हाला हा भात ठेवायचा आहे आणि तुम्हाला देखील दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे.
तुम्हाला हात जोडून नमस्कार करायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असती, आपल्या पितरांची दिशा असती. तुम्हाला हात जोडून नमस्कार करून 11 वेळा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः म्हणायचं आहे. आणि तुमच्या पितरांना किंवा अतृप्त असलेल्या आपल्या पूर्वजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर का आमच्याकडनं तुमचं काही करायचं राहिलं असेल, आमच्याकडनं तुमची सेवा होत नसेल तर इथून पुढे आम्ही तुमची सेवा करू, इथून पुढे आम्ही तुमच्या सर्व गोष्टी करू. आमच्यावर, घरावर, घरातील व्यक्तींवर तुमची कृपा आशीर्वाद असू द्या. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नका. आणि जर का आमच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागतो, माफी मागतो असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि यानंतर हा भात उचलून घ्यायचा आहे. तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाथरूमच्या खिडकीवर ठेवायचा आहे. बघा, आता बऱ्याच घरांमध्ये टॉयलेट बाथरूम वेगळं वेगळं असतं, त्यामुळे तुम्ही बाथरूमच्या खिडकीवर हा भात ठेवायचा आहे आणि बाथरूमचं दार तुम्हाला लावून घ्यायचं आहे. जर का एकच बाथरूम तुमच्या घरात असाल, तुम्हाला ते रात्री वापरावं लागत असेल तर तुम्ही रात्री ते वापरू शकतात. आणि जर का 2 टॉयलेट बाथरूम असतील तर तुम्ही बाथरूमच्या खिडकीवर हा भात ठेवून तुम्ही बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. आता सकाळी उठल्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला बाथरूममध्ये जायचं आहे, ठेवलेला दही भात उचलून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बादलीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर पाणी ठेवायचं आहे आणि हा दही भात आपल्याला एखाद्या लांब ठिकाणी जाऊन उकिरड्यावर जाऊन ठेवून यायचा आहे. ज्या ठिकाणी कोणीही जात नाही किंवा एखाद्याच्या घरात पायंदळी किंवा एखाद्याच्या घराच्या बाजूला असा हा भात कुठेही टाकू नका. जिथे कोणी जात नसेल, मोकळी जागा असेल, उकिरडा असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवून यायचा आहे. भात ठेवल्यानंतर आपल्याला चुकूनही मागे वळून बघायचं नाही, आपल्याला तसंच घरी यायचं आहे. आल्यानंतर अगोदर घराच्या बाहेर हातपाय धुवायचे आहे आणि मग आपल्याला घरात यायचं आहे. आल्यानंतर सर्वात अगोदर अंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरात यायचं, देवांसमोर आपल्याला बसायचं आहे, देवांना नमस्कार करायचा आहे. आणि आपल्या घरात जर का काही बाधा असेल तर ती कायमची निघून जाऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, आपण हा दहीभात ठेवल्यानंतर मागे वळून का बघायचं नाही, तर बघा, जर का आपण मागे वळून बघितलं तर आपल्या घरातली जी इडापिडा वाईट बाधा आपण जी घराच्या बाहेर काढलेली आहे ती पुन्हा आपल्याबरोबर घरी येते. त्यासाठी आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी निघून यायचं आहे. अत्यंत साधा सोपा परंतु अगदी प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात. त्यातल्या त्यात ही सर्वात मोठी सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.